माझ्या आयुष्यातील शेवटचा लढा आहे आणि धनगर जमातीच्या प्रत्येक बांधवानं आमच्या आयल्या लेखींनी सुद्धा आता निर्धार केलाय की आमच्या सुद्धा आयुष्यातला शेवटचा लढा असेल याच्यानंतर आम्ही लढणार नाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी लाखो धनगर समाज बांधवांना जाहीर सभेमध्ये जाहीरपणे आश्वासन दिलं की आम्ही सत्तेत आलो तर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचा प्रश्न सोडवतो आमच्या धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणीची मागणी ही संवैधानिक आहे ज्या संविधाना देश चालतो त्या संविधानानुसार जी सत्तेचाळीस जमातींची एसटीची यादी आहे त्या छत्तीस नंबरला आम्ही आहोत म्हणजे आमची कायदेशीर मागणी आहे आणि राज्याचा राजा राजा आणि देशाचा या दोन्ही राजांनी आम्हाला वचन दिलंय आता आमचा पवित्र आहे की देवा भाऊ क्या हुआ तेरा वादा नरेंद्र मोदी पूछताय धनगर समाज क्या हुआ तेरा वादा आता त्यांनी त्यांचा वादा पूर्ण केल्याशिवाय आमच्या लेकरांचं कल्याण होईपर्यंत एसटी आरक्षणाची अंमलबजावणी त्यांना सुट्टी नाही राजकीय आहेत पटळकर आमदार आहेत दोन ते तीन आमदार समाज आहेत त्यांच्या तुमचा विश्वास नाही राम शिंदे साहेब सभापती आहेत पण ते एका पक्षाचे प्रतिनिधी आहेत समाजाचा प्रतिनिधी म्हणून त्यांना बोलायला मर्यादा आहेत त्यांच्याकडे ताकद नाही उद्या मी जरी तिथे असलो तुम्ही जरी असला तिथं कुणी जरी असलं तर पक्ष जे सांगत ते ते करतील त्यांना जरा अधिकार असतील राम शिंदे साहेबांना वाटत नाही का समाजाचा बलभाव वाटतंय गोपीचंद पडळकर असतील किंवा कोणतेही आमदार इतर असतील त्यांना वाटत नाही समाजाचा बलभाव तर वाटतं पण त्यांच्या अधिकार क्षेत्रात ते येत नाही त्यांना मर्यादा आहे म्हणून सामाजिक दबाव निर्माण करणं समाजाचा एक फार मोठा लढा उभा करणं गरजेचं आहे समाजाची जर इच्छा शक्ती असली समाजानं जर ताकदीनं त्यांना दाखवलं की आता तुमच्या पश्वास आश्वासनांना आम्ही कंटाळलोय आता तुम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करा त्यावेळेस ते होऊ शकतं आरक्षणाचा मुद्दा आणि धन्य जे बांधव आहे ते भोरेबाबे त्यांचा उपयोग हो करून आमदार की खासदार किंमतात मात्र त्यानंतर मात्र समाजाला दिसत अशी जर प्रतिक्रिया समाज बांधव नाही आता हे पा कोणताही व्यक्ती असो हो? कुणालाही असं वाटत नाही की माझ्या समाजाचं नुकसान व्हावं पण दुर्दैवानं मी जे म्हटलं की आमचा धनगर समाज हा साधा भोळा आहे आणि या भोळेपणाचा फायदा आमच्या अडाणीपणाचा फायदा आमच्या या कमजोरीचा फायदा हे प्रस्थापित राज्यकर्ते घेतात हे राज्यकर्ते हुशार असतात चाणाक्ष असतात आमचे जर आज पन्नास आमदार असते तर या सगळ्या आमदाराची एकमेकाला ताकद मिळाली असती आणि एकमेकाच्या आज आज मी दीपक बोराडे एकटा काही करायला गेलो काही होत नाही आज हा समाज माझ्यासोबत येतो माझी एक ताकद बनलेली आहे एकट्यानं काहीच होत नाही एकीनं काही होऊ शकतं दुर्दैवानं आमच्या आमदाराची संख्या एकट्यामध्ये आमदाराची संख्या जर अशी असती ती जर एकी झाली असती तर आमचा प्रश्न सुटला असता एकवीस जानेवारीचा जो लढा आहे तो अखेरचा असणार शंभर टक्के कारण मी शपथ घेतली आहे की माझ्या आयुष्यातील शेवटचा लढा आहे आणि धनगर जमातीच्या प्रत्येक बांधवानं आमच्या आयल्यामाच्या लेखींनी सुद्धा आता निर्धार केलाय की के आमच्या सुद्धा आयुष्यातला शेवटचा लढा असेल याच्यानंतर आम्ही लढणार नाही त्याच्यामुळं जितकी ताकद गेल्या सत्तर वर्षांमध्ये आम्ही आरक्षण लावली ती ताकद आम्ही आता लावणार आहे आणि सर्व ताकद लावून सर्व शक्तिमान राजाला झुकावं लागणार आहे धनगरांच्या उपकाराची जाणीव त्यांना ठेवावी लागणार आहे आणि दिलेला शब्द पाळावा लागणार आहे सरकार झुकेल ला तर शेवटचं का सरकारला झुकावंच लागेल आणि सरकार जर नाही झुकलं तर ज्या नरेंद्र मोदी यांनी ज्या देवेंद्र फडणवीस यांनी भाजप पक्षाच्या त्यांना ज्या आम्हाला वचन दिलं होतं की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो जर इतकं करून जर त्यांनी नाही ऐकलं तर आमच्या आता शेवस्त क्षेत्र आहे ते म्हणजे बाबासाहेबांनी दिलेला मताचा अधिकार या मताचा अधिकार वापरून जर तुम्ही जर आम्हाला फसवणार असाल सर्टिफिकेट नाही तर तुम्हाला मतदान नाही हा नारा घेऊन आम्ही महाराष्ट्राच्या प्रत्येक गावात प्रत्येक वाडी वस्तीत आल्यावर प्रत्येक धनगर बांधवापर्यंत जाणार आणि त्यांना सांगणार आवाहन करणार की यांनी आम्हाला फसवलंय यांना जर सत्ता द्यायची असेल तर त्यांनी सर्टिफिकेट द्या सर्टिफिकेट नाही तर मत नाही